हिंदू धर्मात देव विश्वकर्मा यांना निर्माण देवता म्हणून ओळखले जाते. तसेच प्रभू विश्वकर्मा यांना सृष्टीचे पहिले अभियंता देखील म्हटले जाते. ते देवी देवतांचे शिल्पकार म्हणून प्रसिद्ध होते. प्रभू विश्वकर्मा यांनी महादेवाचे त्रिशूळ, द्वारका, लंका इत्यादींसह सर्व देवी देवतांची शस्त्र निर्माण केली होती. व्यापारी आणि व्यावसायिकांमध्ये विश्वकर्मा जयंतीचे खूप महत्त्व आहे. त्यानुसार आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सिन्नर शहरातील लोंढे गल्लीतील सुतार समाजाच्या पांचालेश्वर मंदिरात प्रभू विश्वकर्मा जयंती महोत्सव समाज बांधवांच्या वतीने साजरा करण्यात आला. या जयंती महोत्सवात सकाळी साडेआठ वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. लोंढे गल्लीतील पांचालेश्वर महादेव समाज मंदिरात साडेनऊ वाजता विश्वकर्मा मूर्ती अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सत्यनारायण पूजा करण्यात आली. अकरा वाजता समाजातील महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीचे जयंतबाबू आव्हाड यांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची माहिती दिली, तसेच विविध सरकारी योजनेवर मार्गदर्शन केले. यावेळी नायब तहसीलदार दत्ता वायचळे, सहाय्यक सहकार अधिकारी हर्षला शिरसाट, सोनारी येथील सुभेदार अरुण भालेराव यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. विश्वकर्मा जयंतीनिमित्त समाजाच्या पांचालेश्वर महादेव मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. समाजबांधव मोठ्या संख्येने विश्वकर्मा जयंती महोत्सवाला.
आज विश्वकर्मा यांची जयंती. The world first engineer यां विश्वकर्मा म्हणून ओळखले जातात. आणि आज इथे सर्व सुतार समाज सर्व इथे एकत्रित झाले आणि छानपैकी कार्यक्रम झाला. सकाळी शिवाजी चौकात तिथं प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नंतर इथं सत्यनारायणची पूजा करण्यात आली आणि इथे आता भोजनाचा महाप्रसादाचा कार्यक्रमही झाला. खूप छान वाटलं.
प्रभू जयंतीच्या निमित्ताने सर्व सुतार समाज बांधव सकाळपासून जमले एकत्र आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिमा पूजनाने या जयंतीची सुरुवात झाली. सर्व समाजातील सर्व स्तरातील सर्व लोक एकत्र जमून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाजी चौकातल्या चौकामध्ये प्रतिमेचं पूजन करून तिथून पुढे पांचाळेश्वर मंदिर लोंढे गल्ली सिन्नर येथे सर्व समाजातील बांधव एकत्र जमून अभिषेक, सत्यनारायण पूजन, त्याचप्रमाणे समाजातील दोन व्यक्तिमत्व, एक हर्षला शिरसाट व दुसरं भालेराव भाऊ अरुण भालेराव भाऊ यांचा स सत्कार करण्यात आला. त्या दोघांपैकी एकाने एम पी एस सी परीक्षा पास देऊन हर्षलाने एम पी एस सी परीक्षा पास होऊन तिने एक गव्हर्नमेंटमध्ये एक उच्च पदावर नोकरी मिळवली आणि अरुण भाऊनी स्वतःचं जीवन अठ्ठावीस वर्ष या देशाच्या सेवेमध्ये देऊन देशाची सेवा केली आहे. आर्मीमधून ते रिटायर झालेले सुभेदार आहेत, त्यांचाही समाजातील सत्कार करण्यात आला. समाजातील विविध स्तरातील सर्व बांधव इथे जमले होते. समाजातील बांधवांना हर्षलाने एक चांगला मेसेज दिला की सर्वांनी शिक्षणाकडे लक्ष द्या. आमच्या समाजाच्या मुख्याध्यापिका सौ राजगुरू मॅडम यांनी समाजातील मुलामुलींना चांगला संदेश दिला. समाजातील काही उद्योजकांनी समाजातील मुलामुलींना सर्वांना समाजाला एक चांगला मेसेज दिला आज की पैशाला वाचवा, पैसा तुम्हाला वाचवेल. त्याचप्रमाणे समाजाच्या वतीने अभिषेक, हळदी कुंकू आणि सत्यनारायण पूजन खूप चांगल्या पद्धतीने सादर इथं करण्यात आलं आणि समाजाला समाजात जमलेल्या सर्व लोकांना महाप्रसादाचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने प्रधानमंत्री योजनेबद्दल आज इथे माहिती देण्यात आली. प्रधान योजना ही सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांसाठी आहे. त्यासाठी लागणारी छोटी मोठी कागदपत्र आहेत, त्याची माहिती इथे देण्यात आली आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम खूप नियोजन पद्धतीने पार पडला. त्याबद्दल समाजाला पुन्हा एकदा मी विश्वकर्मा प्रभू जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.